काही वर्षापूर्वी एक हिंदी चित्रपट आला होता. जुन्या पिढीतल्या लोकांना तर तो नक्कीच माहीत होता. त्याचं नाव होतं काला धंदा गोरे लोक. पण आता सातारा जिल्ह्यातील एक नवा सिनेमा चर्चेत आला आहे. या सिनेमाच्या नावावर काला आणि गोरे दोन्ही आहेत. गोऱ्या माणसांचा काळे धंदा असंही कुणी आता म्हणू लागले आहेत. नाव गोरे असलं तरी काही काळे पांढरे झाल्याची मोठी चर्चा तर आहेच, पण राज्यात आता मोठी खळबळ देखील उडाली आहे. ते असं की भाजपचे आमदार असलेले जयकुमार गोरे यांच्याबाबत ही चर्चा आहे. चर्चा कसली, थेट आरोपच करण्यात आले आहेत. केवळ आरोप करून हा विषय संपला नाही, तर सातारा जिल्ह्यामधील खटाव तालुक्यात असलेल्या मायणी येथील दीपक आप्पासाहेब देशमुख यांनी थेट उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. कोरोना काळात भाजप आमदार जयकुमार गोरे यांनी दोनशे मृतहून अधिक रुग्णांना जिवंत दाखवून कोट्यावधी रुपये लाटल्याचा गंभीर आरोप आमदार गोरे यांच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. मायणी येथील खटाव मायणी येथील Institute of Medical Science of Research Centre आहे. म्हणजे मी या ज्या ठिकाणी उभा आहे त्या सेंटर या सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी कोरोनाग्रस्तांचं उपचार करण्यासाठी ताब्यात घेतलं होतं. या संस्थेचे तत्कालीन अध्यक्ष जयकुमार गोरे होते. या काळात डॉक्टरांच्या खोट्या सह्या, बनावट कागदपत्र वापरण्यात आले आणि राज्य आणि केंद्र सरकारच्या योजनांचा गैरफायदा घेण्यात आलाय. भाजप आमदार जयकुमार गोरे यांनी दोनशे मृत रुग्णांना जिवंत दाखवून कोट्यावधी रुपये लाटले गेले. दोनशेहून अधिक रु मृत रुग्णांना जिवंत दाखवून विविध सरकारी योजनांकडून निधी देखील मिळवण्यात आलाय. सरकारने मोफत कोरोना उपचारासाठी सर्व रुग्णालये, कोरोना सेंटर मोठ्या प्रमाणावर औषध व इंजेक्शन पुरवली गेली होती. मात्र गोरे व त्यांच्या साथीदारांनी कोरोनाग्रस्ताकडून उपचाराचे पैसे उकळले असं गंभीर आरोप या याचिकेत करण्यात आले आहेत. कोरोना रुग्णांवरील उपचारादरम्यान उपचाराच्या नावाखाली या प्रकरणी जयकुमार गोरे व त्यांची पत्नी सोनिया गोरे तसेच घोटाळ्यात सहभागी इतर आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी आता झाली आहे. तसेच संपूर्ण गैरव्यवहाराचा सखोल तपास उच्च न्यायालयाचे सेवा निवृत्त न्यायमूर्तींच्या देखरेखीखाली व्हावा अशी देखील विनंतीही याचिकेमार्फत करण्यात आली आहे. या याचिकेवर उच्च न्यायालयाच्या खंडपीठापुढे पाच जुलै रोजी सुनावणी होणार असल्याची देखील माहिती मिळाली आहे. एकूणच प्रकरण पाहिलं तर अत्यंत गंभीर आहेतच, पण अमानवी देखील आहे. देशमुख यांनी केलेले आरोप जर न्यायालयात खरे ठरलं तर मात्र हे प्रकरण म्हणजे प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाण्यासारखं ठरणार आहे. कोरोनाच्या महामारीत माणसांना आपला जीव वाचवणं कठीण झालं होतं. स्मशानात जागा मिळत नव्हती, एवढी प्रेतरांग लावून होती. अशा भयानक परिस्थितीमध्ये कित्येक लोक माणुसकी जपत होते, कोरोना बाधितांची मदत करीत होते. अशा काळातच जर कुणीतरी पैशासाठी हपापले असेल तर याला माणूस म्हणायचं का? एक वेळ गिधाडं देखील परवडली, पण अशी माणसं नको आहेत. प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणं ही तर केवळ एक म्हणच आहे, पण ही म्हण स सुद्धा आता सार्थ ठरणार आहे का? राक्षसी प्रवृत्तीचे कुणी या समाजात असेल तर समाजात लागलेला हा मोठा कलंकच, मानवतेला लागलेला हा शापच म्हणावा लागेल. देशमुख यांनी केलेल्या याचिकातून जर समाजाचा आणि याच समाजात बुरखा चालून असलेल्या किंवा मिळवणाऱ्या पांढऱ्या बगळ्यांचा अमानवी चेहरा समोर येऊ शकतोय. आमदार जयकुमार गोरे यांच्या विरोधात याचिका दाखल झाल्याने अनेक चर्चेला मात्र उदाहरण वेगळाच विषय मिळाला आहे. आमदार गोरे यांच्यावरील हे आरोप कितपत खरे आहेत याची आम्हालाही माहिती नाहीये. आम्ही जर तसा कुठलाच आरोप करत नाही, पण देशमुख यांनी केलेल्या याचिकेमुळे होत असलेल्या चर्चा मात्र भयानक आहेत. वास्तविक पाहता देशमुख यांनी आता उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. कोरोनाचा काळ भयंकर असला तरी लोक आता कोरोनाला विसरून गेले आहेत. एक आमदार गोरे यांनी खरंच अमानवी चेहरा असं कृत्य केलं असेल का? त्यातून आपला खजिना मोठा केला असेल का? तर मग एवढे दिवस देशमुख का गप्पर होते, असा देखील प्रश्न या माध्यमातून समोर येतो किंवा विचारला जाऊ लागला आहे. न्यायालयात जर आरोप सत्य ठरलं तर मात्र यासारखी भयानक वर्तन दुसरं कुठलेही असणार नाही. याचिकेतील एक एक वाक्य ऐकूनच अंगावर काटा येतोय. कुणी कितीही निर्दयी असला पण पाषाणाला काळीज असलंच असतं तरी एवढ्या हीन पातळीला कुणी जाणार नाही. पण जर कुणी गेलं तर जर कुणी समजा कुणी गेलं असलं तर आपणच आता कुणावर आरोप करण्याआधी न्यायालयातच काय होतंय याची प्रतीक्षा केलेलीच बरी. याबाबत आम्ही आमदार जयकुमार गोरे यांच्याशी संपर्क साधला असता संपर्क काही कारणास्तव होऊ शकला नाही. पाहूया येणाऱ्या काळात आणि या मान खटावमधील या संदर्भात आणि याच विषयावरती काय घडणार ते. कॅमेरामन साहस Bharat Shinde, news India Marathi, Mayani.